नितेश राणेंच्या बापाचं राज्य नाही की त्यांनी पोलिसाची कुठेही बदली करावी. नाव देवेंद्र फडणवीस आहे, त्यांनी एक तर राजीनामा द्यावा, नाही तर ह्या नितेश राणेला आवरावं. बाय पोस्ट हे च्यवनप्राश पाठवतोय. राणेची बुद्धी छोटी आहे. महाराष्ट्र पोलिसांना नाव ठेवणाऱ्या या नितेश राणेंनी विना बॉडीगार्ड पण सुद्धा फिरून दाखवावं.
अहो, काय सांगाल, तुम्ही आंदोलन करत आहात?
आपण पाहतोय, मागची 2-3 वर्ष भाजपचे आमदार नितेश राणे सातत्याने आपल्या अकलेचे तारे तोडतात. त्यांनी काय करावं हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे, पण त्यांनी महाराष्ट्रातली शांतता या ठिकाणी बिघडवलेली आहे. मागच्या 2 दिवसापूर्वी त्यांनी असं भाष्य केलं की हे हिंदूंचं राज्य आहे आणि हिंदू कार्यकर्त्यांना जर त्रास झाला आणि त्यांना जर पोलिसांनी त्रास दिला तर त्या पोलिसाची अशा ठिकाणी बदली करू की त्याच्या बायकोचा सुद्धा मोबाईल लागणार नाही, not reachable राहील. या ठिकाणी त्यांचा जो बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे, त्यांनी एकदा एक ठिकाणी सांगायची गरज आहे की हे काही नितेश राणेंच्या बापाचं राज्य नाही की त्यांनी पोलिसाची कुठेही बदली करावी आणि पोलिसांनी तिकडे जावं. मला असं वाटतं की हे जे काय बालिश चाळे चाललेत त्याच्या विरोधातलं हे आंदोलन आहे. सागर बंगल्यावर जो नाही का नितेश राणेंचा बॉस आहे, ज्यांचं नाव देवेंद्र फडणवीस आहे, त्यांनी एक तर राजीनामा द्यावा, नाही तर ह्या नितेश राणेला आवरावं, या मागणीकरता आम्ही आंदोलन करत आहोत. आज या आंदोलनाच्या नंतर आम्ही त्यांना बाय पोस्ट हे च्यवनप्राश पाठवतोय. राणेची बुद्धी छोटी आहे, त्यामुळे सातत्यानं तो पोलिसांच्या बायकोपर्यंत जाऊन पोहोचतो. त्यामुळं त्या ना राणा ना म्हणजे नारायण राणेंच्या कुटुंबानी या ठिकाणी याच आपल्या नोकरांत नका थ्रू त्यांना रोज 3 वेळा हा च्यवनप्राश द्यावा, या ठिकाणी कॉम्प्लेन सुद्धा द्यावं, कारण की याच वयातलं ते पोर आहे, त्याच्यामुळे ते सातत्याने या ठिकाणी अशा प्रकारचे बालिश टका स्टेटमेंट करतात. म्हणून या राणेच्या पोराला आवरण्याकरता हे आंदोलन आहे.
नक्कीच पोलिसांचं संरक्षण देखील काढून घ्या असं आवाहन.
आम्ही महाराष्ट्रातल्या पुण्यातल्या पोलिसांच्या पाठीशी आहोत. आम्हाला अभिमान आहे की या पोलिसांचं आणि महाराष्ट्र पोलिसांचं नाव राज्यभर, देशभर, जगभर चांगल्या ठिकाणी आदराने घेतलं जातं. एवढा प्रॉम्प्ट पोलीस देशातल्या कुठल्याही राज्यात सापडणार नाही. त्या पोलिसाला नाही का या ठिकाणी धमक्या देण्याचं काम हा नितेश राणे करतोय आणि पोलिसाच्या बायकोपर्यंत जाऊन हा नारायण राणे चा नाही का पोरगा पोहोचलाय. त्यामुळे सागर बंगल्यावर त्यांचा जो बॉस आहे त्या बॉसने या ठिकाणी एक तर ते खात्यातून मोकळं व्हावं, नाही तर या राणेच्या पोराला आवरावं, हीच आमची मागणी आहे.
नितेश राणेंचं जे पोलीस संरक्षण आहे ते देखील काढून घेण्याची
100% ज्याला पोलीस कमजोर वाटतो त्यांनी पोलीस संरक्षणाशिवाय फिरून दाखवावं. जे 4 बॉडीगार्ड घेऊन हा फिरतो ना, ते चारही बॉडीगार्ड हे महाराष्ट्र पोलीस आहेत. त्यामुळे महाराष्ट्र पोलिसांना नाव ठेवणाऱ्या या नितेश राणेंनी विना बॉडीगार्ड पण सुद्धा फिरून दाखवावं.
Lingre, 5kmnews.